ना सोडा ना दूध ना साचा, काही न वापरता घरच्या घरी करा साखर गाठी. हॅलो फ्रेंड्स, पांढरे शुभ्र साखर गाठी काही शोभूनच दिसतात बघा गुढीला, म्हणून मी बनवलं आहे अर्ध्या वाटीमध्येच पांढऱ्या शुभ्र साखर गाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर आपण यासाठी एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटीभर साखर घालायची आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे साखर बुडेल तोपर्यंत, आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यामुळे काय होईल की साखर ही खाली लागणार नाही आणि पाण्यामध्ये लवकर वितळून जाईल. आता आपण गॅस लावून घेतलेला आहे आणि मंद आचेवरती आपण हा पाक होऊ द्यायचा आहे. आता पाकाला बघा बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. हा पाक तयार व्हायला अगदी दोन ते तीन मिनिटं आता लागणार आहे. तत्पूर्वी आपण एक ताट घ्यायचं आहे. ताटाला छानपैकी साजूक तूप लावायचं आहे. यामुळे काय होते की साखरेच्या ज्या गाठी त्या पटकन निघतात, अगदी सहज निघतात. तर आपण आता हे तूप लावून घेतलेलं आहे. तर आपल्याकडे एक गोधडी शिवायचा दोरा असेल बघा तुमच्याकडे, दोरा घ्यायचा आहे आणि तो आपण असं माळेसारखा लावून घ्यायचा आहे. असं जाड दोरा घ्यायचा आहे म्हणजे आपला हारा तुटणार नाही साखरेच्या वजाने. आता दोरा आपण ताटावरती छानपैकी ठेवून घेतलेला आहे, जसा आपल्याला आकारात हवा आहे तसा. आणि आता बघा तुम्ही बघू शकता की साखरेचा आता पाक घट्ट व्हायला लागलेला आहे. साखरेला आता बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे असा पाक ऐंशी टक्के होण्यात आलेला आहे. तर तुम्हाला मी एका डिशवर दाखवते आहे की आता पाक झाला आहे का काय, कसं चेक करायचं ते. तर एक छोटीशी आपण डिश घेतलेली आहे, त्यावरती पाकाचा एक थेंब टाकायचा आहे. बघा थेंब हा असा घट्टसर पडत आहे. आता आता हे दोन मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता पुन्हा आपण एक मिनटंभर हा पाक शिजवायचा आहे. आता पुन्हा आपण त्याच प्लेटवरती हा एक थेंब टाकून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की पाक आता खूप घट्ट झालेला आहे, त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे, अगदी पांढरा थेंब पडलेला आहे, म्हणजेच आपला हा पाक बंद तयार झालेला आहे. तर तुम्ही आता गॅस बंद करायचा आहे. आता बघा मी अर्ध्या मिनिटांनी तुम्हाला दाखवते की हा कसा निघत आहे ते. तर तो जो थेंब आहे तो सुद्धा निघत आहे बघा हाताने. आता या स्टेजला आपण कढई खाली उतरवायची आणि पटापट धाग्यावरती छोट्या चमच्याने गोल आकारामध्ये गाठी टाकून घ्यायच्या आहे. जसे आपण बत्तासे बघतो तर बत्ताशांसारखंच आपण हे टाकून घ्यायचं आहे. आता तीन ते चार साखरेच्या गाठी टाकून झाल्यानंतर हा साखरेचा पाक थंड व्हायला लागला असल्यामुळे मी पुन्हा एक चमचाभर पाणी घालून त्याचा पाक बनवून घेतला होता. आता बघा मी पुन्हा साखरेच्या गाठी बनवत आहे आणि ते दोऱ्यावरती टाकत आहे. बघा चमच्याने सहज साखर पसरली जाते आहे. अशा प्रकारे अशा पांढऱ्या शुभ्र गाठी साखरेच्या तयार होतात. यामध्ये ना सोडा घालायची गरज, ना दूध घालायची गरज, ना कुठल्याही साच्याची आपल्याला गरज आहे. ताटावरती जे हार खूप छान बनून जातो. आता मी पुन्हा कढईमध्ये चमचाभर साखर उरलेली असल्यामुळे त्यामध्ये मी रंग टाकून थोडंसं पाणी घालून पाक बनवलेला आहे आणि त्या हाराचं मी गुलाबी रंगाचे पेंडल बनवत आहे. हा गुलाबी रंग लिक्विड फॉर्ममध्ये खाण्याचा रंग आहे. त्यामध्ये मी इयर्स बड्स वापरत आहे. बघा कापसाचे जे असतात ते ते बुडवून आपण मधोमध एक थेंब लावायचा आहे गुलाबी रंगाचा किंवा लाल रंगाचा, म्हणजे आपला हार अधिक उठून दिसत आहे. बघा तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली? जर तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करून द्या, त्याचबरोबर एक कमेंट करायला विसरू नका. आता मधोमध गुलाबी रंग लावून झालेला आहे. अगदी पाच सात मिनिटांमध्ये आपला हा साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहे. साखरेचा हार बनून तयार झालेला आहे. हा अलगद असा हाताने हलवून सुद्धा पटकन निघून जातो. मैत्रिणी, तुम्ही ह्याप्रमाणे हार नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.